नवापूर शहरात दिनांक नंदुरबार LCB Navapur police ठाण्याच्या गुप्त माहितीवरून इस्लामपुरा भागात बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्याच्या इराद्याने बंदिस्त घरात व जुन्या वाड्यात जनावरांना लहान दोऱ्यांनी जखडून त्यांना हालचाल करता येणार नाही अशा निर्दयतेने बांधलेल्या अवस्थेत सदर जनावरांना चारा पाण्याविना ठेवताना डांबून ठेवलेल्या परिस्थितीत गोवंश जनावरे 71 मिळून आले आहे. यात हासिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ भैर्या रेहमान कुरेशी, रुहब दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजीज कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अहमद खान, अजीज खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान, दिलेर खान कुरेशी, इरफान खान, सईद कुरेशी, सर्व रा. इस्लामपुरा नवापूर यांच्या नवापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशु संरक्षण व प्राण्यांच्या छळ अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस निरीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, LCBचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निकम, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी केली आहे. सदर इस्लामपुरा भागात मोठा पोलीस फाटा घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे. सदर गोवंशी वाहनाने घेऊन नारायणपूर रोड लगत असलेले गोशाळेत ठेवण्यात आले आहे.